हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी उमा आणि Uma home lab तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण एक छान अशी चायनीज प्रकारची रेसिपी बघणार आहोत. बट ती चायनीज रेसिपी आहे ती अगदी घरगुती पद्धतीनं करणार आहोत आणि त्यातील जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ना, म्हणजे त्यातला जो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे ना तो घरगुती आहे बरं का, म्हणजे तो गव्हाचा आहे, मैद्याचा नाही. त्यामुळे ही रेसिपी खूप पौष्टिक होणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर या ठिकाणी बघा मी काही जे काही माझ्याकडे भाज्या अवेलेबल होत्या ज्या आपण चायनीजमध्ये वापरतो त्या वापरते. ॲक्च्युली टोमॅटो वापरत नाही, बट माझ्या मुलांना आवडतं म्हणून मी या ठिकाणी टाकत आहे. अगदी ह्या शेवया चायनीजसारख्या लागतात, अगदी नकळत नकळत ह्याच्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स मी ॲड केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मी पाणी एका भांड्यामध्ये उकळवून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी एक पॅन घेतला आहे आणि त्या पॅनमध्ये मी ह्या सगळ्या भाज्या परतवून घेत आहे पा तेलामध्ये, ज्या तुम्ही चिरलेल्या पाहिल्या याच्यामध्ये दोन मिरच्या पण मी ॲड केलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या भाज्या परतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आता मी या ठिकाणी ह्या ज्या व्हर्मिसेली येतात ना शेवया त्या टाकते. तर इथं थोडंसं मी मीठ टाकून घेतले. भाज्या खूप आपल्याला परतवून नाही घ्यायच्या, कारण त्या अशा थोड्याशा कच्च्या असतील तर क्रंची लागतात आणि त्याची टेस्टही छान येते. परत आपण याच्यात पाणी टाकणार आहे, त्याच्यामुळे ह्याच्या ह्या शिजणार आहेत. जनरली चायनीजमध्ये काय होतं की आपण नूडल्स साईडून उकळलं उकळवून म्हणजे वाफवून घेतलेले असतात. तर या ठिकाणी याच्यातच आपण हे करणार आहोत. पण लहान मुलांसाठी हे खूप पौष्टिक आणि खूप चांगली रेसिपी आहे की नकळत याला चायनीजसारखा फ्लेवर येतो आणि हे मुलांना आवडतात. आणि बाहेरचे जे मैद्याचे खाण्यापेक्षा हे घरगुती केलेले कधीही उत्तम. तर या ठिकाणी मीठ वगैरे टाकून झालेलं आहे. तर इथं मी आता हे थोडंसं व्हिनेगर टाकलेलं आहे. तर व्हिनेगर मी परत एकदा यामध्ये टाकून छान असं सॉटेड करून घेते. आता यामध्ये बघा मी ह्या व्हर्मिसिली ज्या आहेत त्या अंदाजे घेत आहे की बाबा आम्ही लोकं किती आहोत आणि आम्हाला किती लागेल. तर साधारण तीन ते साडेतीन मुठी मी इथं घेते. तर अंदाज येतो, मी मला मुठीने घ्यायची सवय आहे, तांदूळ असेल वगैरे वगैरे. सो मी अशा पद्धतीनं इथं घेतलेलं आहे. तर हे तीन लोकांसाठी सफिशियंट आहे, साधारण एक डिश वगैरे होणार आहे हे प्रत्येकी. तर ह्या परत एकदा मी थोड्याशा सॉर्टेड करून घेते आहे. हे सगळं याच्यामध्ये मिक्स झालं ना की मग याच्यामध्ये मी पाणी ओतून घेणार आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहेत या. पाणी तुम्ही पाहिलं मी आधीच उकळवून घेतलेलं होतं. तर हे पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नूडल्सच्या हिशोबाने आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे.
आता ह्याला छान उकळी येईल आणि हळूहळू हळूहळू ह्या शिजायला लागतील आणि मग त्याला एक थिकनेस येईल. थोडंसं सोया सॉस बघा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. या सोया सॉस आणि विनेगरनं काय होतं माहिती आहे का, याला थोडीशी वेगळी टेस्ट येते आणि तीच चायनीजसारखी लागते. त्यामुळे मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा हे उत्तम आहे. ॲक्च्युली कोरड्या नूडल्समध्ये आपल्याला थोडं सॉसेसचं प्रमाण वाढवावं लागतं, तर इथे मी हे पाण्यामध्येच टाकलेलं आहे, त्यामुळे काय एवढं वाटत नाही, म्हणजे सॉसेस पण खूप वापरले जात नाही. थोडंसं टोमॅटो केचपही मी टाकलेलं आहे. आता हे परत सगळं व्यवस्थित आपल्याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या शेवया अगदी खरं सांगायचं तर पाच ते दहा मिनिटातच होतात, वेळ लागत नाही. तर इथे या माझ्या शेवया झालेल्या आहेत आणि या अशा प्रकारे हेल्दी चायनीजच्या ज्या नूडल्स टाईपच आहेत त्या मी देते. आणि बघा ह्या पण अशा सुट्ट्या होतात बरं का, अगदी असं काही चिकट वगैरे नाही राहत हे. त्याच्यामुळे ह्या गरम गरम मी सगळ्यांना सर्व करत आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा एका छानशा रेसिपीसोबत किंवा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.